कोण म्हणतं लोक पुस्तकं वाचत नाहीत? हे पहा, ही दृश्य बघून कोणी विश्वास ठेवेल का की पुस्तकप्रेमी कमी झाले आहेत? नाही ना? तर मंडळी, आज मी तुम्हाला एका सुंदर अशा महोत्सवात घेऊन जाणार आहे. पुणे पुस्तक महोत्सव 2025. फर्ग्युसन कॉलेज येथे चालू असलेला हा पुस्तकांचा मेळावा. तर मी एक पुस्तक प्रेमी आणि लेखिका असून मी एकटी निघाले या पुस्तकाच्या महोत्सवासाठी. सोबतीला फक्त माझी पुस्तकं, मी सध्या वाचत असलेलं पुस्तक, माझी छोटीशी डायरी जिच्यात मी आपल्या Shabda Sanvad या चॅनलच्या सगळ्या आयडियाज लिहिते आणि पेन्स, कारण आयडियाज कधीही कुठेही येऊ शकतात म्हणून. यंदा पहिल्यांदाच माझ्या पब्लिशरने म्हणजेच मिठास सर्व्हिसेस यांचा सुद्धा स्टॉल होता पुणे बुक फेस्टिवलमध्ये. तब्बल 800 स्टॉल्स आहेत बरं का. सगळे स्टॉल्स पाहण्याआधी मी मिठास सर्व्हिसेसच्या स्टॉलला भेट दिली. देवांशी, जी या पब्लिशिंग हाऊसची फाउंडर आणि कर्ताधर्ता आहे, तिला मी सरप्राईज दिलं. तिची भेट होणं माझ्यासाठी फार महत्वाचं होतं, कारण जेव्हा मी दिल्ली बुक फेस्टिवलसाठी गेले होते तेव्हा तिची आणि माझी भेट होऊ शकली नव्हती. म्हटलं चला तिला भेटून एक छानसं सरप्राईजच देऊ. आम्ही दोघींनी विविध विषयांवर खूप साऱ्या गप्पा मारल्या. पुस्तकं, नवीन वाचक, पब्लिशिंग इंडस्ट्रीमधले अडथळे आणि बरं का, देवांशीने आपल्या Shabda Sanvad या चॅनलचं खूप कौतुक सुद्धा केलं. आणि खरंच सांगायचं तर त्या कौतुकाने माझा दिवसच उजळून निघाला. आणि माझी पुस्तकं या स्टॉलवर पाहून खूपच आनंद झाला. एका लेखकाला अजून काय हवं असतं? आणि मला हे ऐकून खूप बरं वाटलं की मिठास सर्व्हिसेस आता मराठीमध्ये सुद्धा पदार्पण करतंय. मी सुद्धा विचार करते मराठीमध्ये काहीतरी लिहावं किंवा माझे जे बुक्स आहेत ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करावे. मी जर मराठीत पुस्तक लिहिलं तर तुम्ही वाचाल का? त्यानंतर मी संपूर्ण महोत्सवात फेरफटका मारायला सुरुवात केली. पुणे पुस्तक महोत्सव म्हणजे केवळ पुस्तकांची खरेदी विक्रेती नाही, तर तो विचारांचा, संवादांचा आणि वाचन संस्कृतीचा उत्सव आहे, हे प्रत्येक पावलावर जाणवत होतं. लहान मुलांपासून ज्येष्ठ वाचकांपर्यंत सगळ्यांच्याच डोळ्यात पुस्तकांबद्दल कुतूहल आणि प्रेम दिसत होतं. कुठे कविता वाचन सुरू होतं, कुठे लेखक वाचक संवाद रंगले होते, तर कुठे नवोदित लेखक आपल्या पहिल्याच पुस्तकाबद्दल उत्साहाने बोलत होते. मराठीसोबतच हिंदी, इंग्रजी आणि इतर भाषातील पुस्तकांनी महोत्सव अधिकच समृद्ध केला होता. इतिहास, कादंबरी, आत्मचरित्र, बालसाहित्य, वैचारिक लेखन प्रत्येक वाचकासाठी काही ना काही खास होतं.
सगळ्यात जास्त भावलेली गोष्ट म्हणजे तरुण पिढीची उपस्थिती. मोबाईलच्या युगातही पुस्तकं हातात घेऊन स्टॉल ते स्टॉल फिरणारी ही पिढी पाहून वाचन संपत चाललंय हा गैरसमज किती खोटा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. पुणे पुस्तक महोत्सव 2025 हा माझ्यासाठी केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर आशा देणारा अनुभव होता. पुस्तकं आजही माणसांना जोडतात, विचार करायला भाग पाडतात आणि संवेदनशील बनवतात, ह्याची ही जिवंत साक्ष होती. आणि म्हणूनच लोक पुस्तक वाचत नाहीत असं म्हणण्याआधी एकदा तरी असा महोत्सव अनुभवायला हवाच. मीही बरीच पुस्तकं विकत घेतली, काही मिठासच्या स्टॉलवरून तर काही इतर स्टॉल्समधून. कुठली विकत घ्यायची हा मोठा प्रश्न असतो, कारण पुस्तकांची निवड करणं म्हणजे मिठाईच्या दुकानात उभं राहून एकच मिठाई घ्या असं सांगितल्यासारखं असतं. डोळ्यांसमोर सगळं आवडतं, मन सगळीकडे ओढ घेतं आणि शेवटी हेही हवं तेही हवं असंच वाटत राहतं. मग मी एक युक्ती लढवली. आता हे बघा, हे पुस्तक मी माझ्या पुतण्यासाठी घेतलंय. कलरिंग बुक आहे आणि स्टोरी पण आहे, सगळंच आहे त्याच्यामध्ये. आणि हे मिठास सर्व्हिसेसच आहे, त्याचं मराठी व्हर्जन पण आता प्रकाशित झालेलं आहे. हे सुद्धा मिठास सर्व्हिसेसचं आहे. हे पुस्तक काही 10 वर्षापासूनच्या मुलांनी लिहिलेलं आहे, त्यासाठी मी हे विकत घेतलंय, कारण मला खूप कुतूहलता होती की नक्की ह्या मुलांच्या डोक्यात काय सुरू असेल. हे पुस्तक एका 20 वर्षाच्या मुलाने लिहिलंय. त्याला मी इंस्टाग्रामवर फॉलो करते आणि त्यामुळे मला खूप एक्साइटमेंट होती की काय असेल ह्या पुस्तकात. ही दोन्ही पुस्तकं मी दुसऱ्या स्टॉलमधून घेतली आहेत आणि ही माझी पहिली मराठी पुस्तकं आहेत जी मी स्वतः विकत घेतली आहेत. तर माझ्यासाठी हे खूप स्पेशल आहेत, मी नक्कीच वाचणार आहे. मला ना लघुकथा वाचायला फार आवडतात, तर हे पुस्तक तसं आहे. म्हणजे अनेक लेखकांनी त्यांची त्यांची एक एक कहाणी लिहिली आहे. हे एक पुस्तक ह्या मायलेकींनी लिहिलंय, त्यामुळे मला खूप कुतूहल होतं की नक्की काय असेल, म्हणून मी विकत घेतलं. ही सगळी पुस्तकं मला कशी वाटली हे मी व्हिडिओजच्या माध्यमातून तुम्हाला सांगत राहीन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.